प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मांजर पाळल्यास भाग्य बदलण्याचे हे मिळतात 8 संकेत. बऱ्याचदा मांजर पाळण्याविषयी किंवा घरात असण्याविषयी अनेक अंधविश्वास आहेत. खरं तर शास्त्रामध्ये सांगितलेले मांजर हे एक असे प्राणी आहे ज्याचे कौतुक किंवा ज्याविषयी अत्यंत उत्तम विधान गाय आणि कुत्र्यानंतर केलं गेलंय. त्यामुळे निश्चित रूपानं शास्त्रात मांजराने दिलेले काही संकेतांचं वर्णन केलेलं आहे. आजच्या भागात आपण जाणून घेऊयात मांजर पाळण्याचे किंवा मांजर पाळल्यानंतर भाग्य बदलण्याचे कोणते संकेत मिळतात. पहिला म्हणजे सकारात्मक ऊर्जा. जेव्हा तुम्ही घरामध्ये मांजर पाळता तेव्हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वापर वाढतो, कारण मांजर वाईट शक्तींचा नाश करतो आणि चांगल्या शक्तींना घरामध्ये प्रवेश देतो. बऱ्याचदा मांजर पाळल्यानंतर ते घरात ओरडत असतं, रडत असतं, तर त्याला वेगळ्या वेगळ्या अंधश्रद्धेशी जोडलं जातं. मात्र मुळात ते मांजर आपल्या ओरडण्याने, आपल्या रडण्याने नकारात्मक शक्तींना बाहेर टाकून सकारात्मकता घरातली वाढवत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे धनाची कमतरता. जर तुमच्या घरात सतत पैशाची चणचण असेल, पैशाची आवक येत नसेल, धनाची कमतरता असेल तर काळी मांजर पाळणं उत्तम. काळी मांजर हे धनप्राप्तीसाठी शुभ मानली जाते. आजही पाहिलं तर MS Dhoni, Ambani यांसारख्या अनेकांकडे काळी मांजर सर्रासपणे पाळलेली आढळते. त्यानंतर तिसरा संकेत म्हणजे पांढरी मांजर सुख समृद्धीचं प्रतीक मानली जाते. जर घरात सतत कलह, क्लेश, भांडणं होत असेल तर पांढरी मांजर पाळणं उत्तम. यामुळे घरात सुख, समृद्धी, समाधान व ऐश्वर कायम नांदतं. सर्व दुःखे ही बाहेर टाकली जातात आणि सुखांना प्रवेश दिला जातो. त्यामुळे सुख समृद्धीसाठी पांढरी मांजर घरात पाळणं उत्तम. चौथी गोष्ट म्हणजे वाईट नजरेपासून मांजरी बचाव करतात. बऱ्याचदा वाईट आत्म्यांचा, वाईट शक्तींचा घरात, घराच्या अवतीभोवती किंवा इतरांची नजर लागून वाईट शक्तींची घरामध्ये निर्मिती होणं, अशा गोष्टी जर घडल्या तर या सगळ्या वाईट शक्तींपासून, आत्म्यांपासून, मंत्रतंत्रांपासून, नजरेपासून मांजर ही आपल्याला वाचवत असते, ज्यामुळं घरात कायम समाधान, ऐश्वर आणि आनंद बहरतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांजर घरात पाळल्यानं घरातील व्यक्तींचं आयुष्य वाढतं असं म्हणतात. शास्त्रामध्ये याचा उल्लेख आहे की जर घरातल्या व्यक्तींनी त्या मांजरीला एखाद्या लहान मुलाप्रमाणे खांद्यावर घेऊन थोपटवलं, झोपवलं किंवा मग तिला एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर एका लहान बाळाप्रमाणे घेऊन जर खेळवलं तर आयुष्य हे नक्कीच वाढत असतं. त्यामुळे मांजर पाळण्याने भाग्य बदलण्याचे हे संकेत आणि फायदे आहेत जे शास्त्रामध्ये सांगितले गेलेत. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला लाईक, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अजूनही जर तुम्ही Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा.